T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. महावितरणने नुकताच सक्तीने लागू केलेला सी आर एचा नियम येत्या आठ दिवसाच्या आत तात्काळ रद्द करा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेना स्टाईलने तमाम वीज ग्राहकांच्या वतीने तीव्र जनआंदोलन उभे करणार असल्याचा इशारा हडपसर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार महादेव बाबर यांनी लेखी निवेदनाद्वारे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री, अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक महावितरण, पुणे प्रादेशिक संचालक तसंच मुख्य अभियंता पुणे परिमंडळ यांना दिला आहे. सरकारने वीज दरामध्ये तीस ते पस्तीस टक्के दरवाढ केल्याने ग्राहक अगोदरच संतप्त आहेत. त्यामध्ये भर म्हणून महावितरणच्या प्रकाशगड मुख्य कार्यालयाने नुकताच नवीन ग्राहकांसाठी सर्व्हिस कनेक्शन चार्जेस म्हणजेच महावितरणच्या भाषेत सी आर ए नावाचा केवळ एकमेव पर्याय संगणक प्रणालीमध्ये थेट प्रोसेसिंग फीच्या ऐवजी लागू केल्याने नवीन ग्राहकांसाठी तोंड दाबून बुक्क्यांचा मार देण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न असतो. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणलेल्या लाडकी बहीण लाडका भाऊ या बहुचर्चित योजनांसाठी इतर सार्वजनिक हिताच्या योजना आणि विकास कामावर अगोदरच कात्री दिलेल्या महायुती सरकारने आता प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे महावितरणच्या माध्यमातून एक प्रकारे ग्राहकांच्या खिशावर दरोडाच टाकलाय, असा आरोप महादेव बाबर यांनी केला आहे. मानवतावादी दृष्टिकोनच पायाखाली चिरडून हुकुमशाही पद्धतीने नवीन ग्राहकांसाठी कुठलीही आगाऊ कल्पना न देता अथवा पत्रकार परिषद न घेता गनिमी काव्याने महावितरणच्या प्रकाशगड येथील मुख्य कार्यालय येथे एसीमध्ये बसून संबंधित विभागाने नवीन ग्राहकांसाठी सी आर ए सरसकट सक्तीने लागू केलेला आहे. अर्थात हे त्या विभागाचे एकट्याचे काम नक्कीच नाही. त्यांना ऊर्जामंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे पाठबळ असणार यात शंका नाही. यापूर्वी सुद्धा सी आर ए लागू केलेला होता. त्यासोबत आवश्यक त्या पायाभूत सुविधा आणि साहित्य महावितरणने संबंधित ग्राहकाला देणे हे बंधनकारक असताना आतापर्यंत संबंधित ग्राहकांना कुठलीही पायाभूत सुविधा अथवा मटेरियल न देता केवळ सी आर एचे अतिरिक्त शुल्क ग्राहकांकडून वसूल करून कोट्यवधी रुपये महावितरणने बेमालूमपणे उकळलेले आहेत. नवीन ग्राहक जर परवानाधारक विद्युत ठेकेदारांकडून स्वतः एक पूर्णांक तीन टक्के सुपरव्हिजन चार्जेस भरून रीतसर मंजुरी घेऊन पायाभूत सुविधांसह मटेरियल आणत असेल तर त्याला सर्व्हिस कनेक्शन चार्जेसचे अतिरिक्त शुल्क देण्याची काहीही गरज नाही, असा महावितरणचाच नियम आहे. परंतु पुन्हा ब्रिटिश सजावटीची आठवण यावी अशा प्रकारे हा नियमच महावितरणने पूर्णपणे पायदळी तुडवल्याचेच या प्रकारावरून दिसत आहे. अगोदरच देखभाल दुरुस्तीसाठी महावितरणकडे पुरेशा साहित्याचीही वानवा असते. निव्वळ जुगाडू काम होत आहे. मग आता सर्व्हिस कनेक्शन चार्जेसचे अतिरिक्त शुल्क घेऊन नवीन ग्राहकांना वीज मीटर सोबत आवश्यक ते मटेरियल देणार का, हा खरा प्रश्न आहे. याचे स्पष्टीकरण अथवा ठोस आश्वासन मात्र संबंधित अधिकारी देत नाहीत, अशा तक्रारीही आलेल्या आहेत. ग्राहकहित बाजूला ठेवून एन केन प्रकारेन केवळ महसूल वाढवा हाच महावितरणचा एकमेव उद्देश यातून दिसत आहे. एका बाजूला वितरण प्रणालीमध्ये सुलभता हे महावितरणचे तत्व अंमलात आणावे, तसेच कोटेशन भरल्यानंतर शहरी भागात चोवीस तासात आणि ग्रामीण भागात अठ्ठेचाळीस तासात वीज मीटर देण्याचे निर्देश ऊर्जा मंत्र्यांनी महावितरणला दिलेले असताना प्रत्यक्षात कोटेशन भरल्यानंतर तथाकथित एस ओ पी I गोंडस प्रकारचा उदो उदो करून सुद्धा कोटेशन भरून जवळपास वीस ते पंचवीस दिवस झाले तरी संबंधित ग्राहकांना वीज मीटर प्राप्त होत नाहीत. ज्या ग्राहकांच्या जीवावर महावितरणचा डोलारा चालू आहे त्या ग्राहकांचीच ही घोर फसवणूक आहे. यापूर्वी असंख्य ग्राहकांनी सर्व्हिस कनेक्शन चार्जेसचे अतिरिक्त शुल्क भरूनही वीज मीटर आल्यानंतर पुन्हा स्वखर्चाने पायाभूत सुविधा आणि साहित्य स्वतः पदरमोड करून खर्च केलेले आहे, परंतु अधिकाऱ्यांना याचे कुठलेही देणे घेणे नाही. वीज मीटर शाखा कार्यालयाला प्राप्त झाल्यानंतर मटेरियल संदर्भात त्यांच्याकडे चौकशी केल्यास ते वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे बोट दाखवतात. नेहमीप्रमाणे गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारी पद्धतीनुसार टोलवाटोलवी शेवटी ग्राहकांच्या हातात मात्र स्वतः खर्च करण्याशिवाय काहीच पर्याय नसतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.